राखी बांधणाऱ्या रश्मी शुक्लांना फडणवीसांकडून बढतीची ओवाळणी, आता अधिकृतपणे फोन टॅप होतील एकनाथ खडसे. राखी बांधणाऱ्या रश्मी शुक्लांना फडणवीसांकडून बढतीची ओवाळणी मिळाली असून आता अधिकृतपणे फोन टॅप होतील अशी बोचरी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार एकनाथ खडसे यांनी केली. राज्याच्या पोलीस संचालकपदी महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यावर त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. शुक्ला यांनी खडसे यांचाही फोन टॅप केला असल्याचा आरोप होता. एकनाथ खडसे यांनी म्हटलंय की महाराष्ट्रात eknathshinde, फडणवीस आणि ajitpawar यांचं सरकार आल्यानंतर रश्मी शुक्ला यांना बढती होईल हे माहीत होतं. त्यांनी माझा फोन टॅप केला होता. आपल्या सरकारमध्ये आपले ऐकणारे अधिकारी हवे आहेत. आता पोस्टिंग मिळाली, पूर्वी अनधिकृतपणे आता अधिकृतपणे टॅप होतील अशी टीका खडसे यांनी केली. एकनाथ खडसे यांनी म्हटलंय की रश्मी शुक्ला यांनी फडणवीसांना राखी बांधली, एका प्रकारे ही रक्षाबंधनाची भेट असल्याचं त्यांनी म्हटलंय. विरोधकांनी आता सावध राहायला हवं असंही खडसे यांनी म्हटलंय. राज्याला पहिल्या पोलीस महासंचालक मिळालेले आहेत, त्यामुळे आता महिला सुरक्षेवर लक्ष दिलं गेलं पाहिजे अशी अपेक्षा असल्याचं खडसे यांनी म्हटलंय. राज्यात महिला अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे. राज्यात महिला सुरक्षित नाहीत. आता रश्मी शुक्ला यांनी महिला सुरक्षेवर लक्ष दिलं पाहिजे असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
मध्ये एकनाथ शिंदे, फडणवीस, अजितदादा पवारांचं सरकार आल्यानंतर रश्मी शुक्लांना या ठिकाणी DGP म्हणून पोस्टिंग मिळेल हे अपेक्षित होतं. रश्मी शुक्लांनी माझा स्वतःचा फोन हा 62 दिवस फोन टॅप केला अनाधिकृत, कुठलीही परवानगी न घेता. विरोधकांना या ठिकाणी जे लोक फोन टॅपिंग झालं तशा प्रकारचा अधिकारी पाहिजे आहे. या दृष्टिकोनातून रश्मी शुक्लांची या ठिकाणी नेमणूक करण्यात हे जंगजंग पछाडलं गेलं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.